स्वर्गीय अशोकराव अण्णा बनकर पुरस्कृत नॅशनल हायवे मित्रमंडळ पिंपळगाव हे दरवर्षी एक आगळावेगळा गणपती देखावा करून गणेश भक्तांना आकर्षित करीत असतात. यावर्षी देखील सालाबादाप्रमाणेच नॅशनल हायवे मित्रमंडळाने उत्तराखंड राज्यातील प्रसिद्ध हिंदूंचे देवस्थान केदारनाथ धाम यांचा देखावा अत्यंत सुंदर पद्धतीने उभारला आहे. गेल्या तीन दिवसांपासून हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची अलोट गर्दी या ठिकाणी होत असून हा देखावा अत्यंत मनमोहक आणि चांगल्या कलाकृतीतून मंडळाने तयार केला आहे. रोज सायंकाळी आरतीला या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांना मंडळाच्या वतीने आमंत्रित केले जाते. तसेच या केदारनाथ धाम देखाव्याच्या मंदिर परिसरातील दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मनोरंजक म्हणून अनेक प्रकारचे पाळणे, लहान मुलांसाठी विविध खेळ याची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान पिंपळगाव परिसरातील सर्व गणेश भक्तांनी नक्कीच एकदा हा देखावा बघावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष गणेश अशोकराव बनकर यांनी केले आहे. Baswant N H three Digital प्रतिनिधी तन्वीर शेख, पिंपळगाव.
तर नमस्कार मित्रांनो, मी तन्वीर शेख, Baswant N H three डिजिटलचा प्रतिनिधी. तर गणेश भाऊ, तुम्ही हा केदारनाथचा देखावा अं, इथं डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्हाला काय सुचलं होतं?
खर तर अ, तालुक्याचे आमदार माझे मार्गदर्शक दिलीप काका बनकरांच्या संकल्पनेतून हे केदारनाथ धाम या ठिकाणी आपण अ, साकारलेलं आहे. आपण जनरली समाजामध्ये वावरत असताना बघतो की इतक्या लांब जाऊन लोकांना हा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक लिंग त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्मामध्ये मानला जातो. त्या ठिकाणी दर्शन करणं सगळ्यांना सहज शक्य त्या ठिकाणी होत नाही. म्हणून मंडळाचे सर्व पदाधिकारी, माझे तालुक्यातील गावातील सर्व मित्र परिवारांनी त्या ठिकाणी आग्रह धरून आपण केदारनाथचा या ठिकाणी यावर्षी देखावा करू या उदारते हेतूने आपण हा देखावा या ठिकाणी केला. सगळ्यांना तिथे जाणं शक्य नसल्यामुळे प्रत्येक जण या ठिकाणी येतं आणि इथे आल्याच्या त्यांच्या मनाला एक समाधान लागतं की आपण केदारनाथला आल्याची भावना या भाविकांच्या मनामध्ये या ठिकाणी अं, दिसते.
तर पिंपळगावच्या लोकांना काय शुभेच्छा देणार तुम्ही?
मी पिंपळगावच्या तमाम माझ्या या पंचक्रोशीतील अ, जनतेला या गणेशोत्सवाच्या माझ्या बनकर परिवाराच्या वतीनं व स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल मित्र मंडळाच्या वतीनं गणपतीच्या शुभेच्छा देईल. त्यांना सगळ्यांना मी आव्हान असं करेल की आपण आजचा तिसरा दिवस आहे, गर्दी थोडी कमी, आपण लवकर लवकर येऊन या ठिकाणी मंडळाचा देखावा बघून आम्हाला सगळ्यांना उपकृत करावे आणि केदारनाथ भगवानचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये आपण प्रवास करावा.
धन्यवाद.